महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलवर प्रकाश नामदेव आहेर यांची खास मुलाखत. मीरा ते भाईंदर परिसरात समाजावर होणारे अन्याय व अत्याचार तसेच अभियंत्यांच्या मनमानी कामकाजाविरोधात प्रकाश नामदेव आहेर यांनी ठाम व रोखठोक भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीत आहेर यांनी स्पष्ट सांगितले की समाजावर कुठलाही अन्याय अत्याचार सहन केला जाणार नाही. जबाबदार पदांवर बसलेले अधिकारी जर जनतेच्या हक्काशी खेळ करत असतील तर त्यांना कठोर प्रश्न विचारले पाहिजेत. त्यांनी अभियंता वर्गाविरोधात विशेष आक्षेप नोंदवत जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवले गेले पाहिजेत अशी ठाम भूमिका घेतली. या मुलाखतीनंतर मीरा ते भाईंदर परिसरात त्यांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली असून लोकांमध्ये त्यांच्या रोखठोक स्वभावाचे कौतुक होत आहे.
आपण आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी उपोषण कार्यकर्ते यांची भेट या ठिकाणी घेत आहोत आणि सध्या त्यांचं म्हणणं काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. सर, आज तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कशासाठी या ठिकाणी उपोषणासाठी बसलात?
माझं नाव प्रकाश नामदेव आहे. सकल चर्मकार समाज महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष, कटाई कामगार. मी बसलोय मीरा भाईंदर शहर अभियंतामध्ये, शहर अभियंत्याच्या विरोधात. हे व्यक्ती 94मध्ये बॅकडोर एंट्री झाली यांची. यांच्या नियुक्तीपत्रसुद्धा यांच्याकडे नाही आहे. यांच्या वारंवार ज्या बढत्या झाल्या आहेत त्या पूर्ण चुकीच्या पद्धतीने झाल्या आहेत. त्यांचे पूर्ण माझ्याकडे पूर्ण अहवाल आहे. माझी अशी मागणी आहे की त्या अधिकाऱ्याची चौकशी करून ईडी मार्फत, सीबीआय मार्फत आणि त्यांची शासनाने त्यांना तत्काल निलंबित करण्यात यावं, ही माझी मागणी आहे.
आज तुमचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा 24वा दिवस आहे.
24वा दिवस. आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आता जे बोलले की ते कुठल्या याने गेले आतमध्ये, आतमध्ये जो अधिकारी जो आहे त्याचा पुरावा काय आहे का तुमच्याकडे?
बॅकडोर आलेला, एंट्री झालेली आहे. माझ्याकडे पुरावा आहे ना साहेब.
दाखवा.
माझ्याकडे पुरावे आहेत आणि आता हे शासनाला पण मी पूर्ण पुरावे दिलेले आहेत. हे कमीत कमी माझ्याकडे 105 पानांचे पुरावे आहेत.
या आझाद मैदानामध्ये मी एक बघितलं,
हे पूर्ण पुरावे आहेत त्यांच्या विरोधात.
अच्छा.
पूर्ण 105 पानांचे माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांचे 2000 पेजचे माझ्याकडे पूर्ण माहिती आहे. ते पूर्ण बॅकडोरमध्ये आलेले आलेले अधिकारी आहेत आणि आज ते शहर अभियंता झाले आहेत. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे ह्या महाराष्ट्र शासनाला एक चांगला मुख्यमंत्री लाभलेला आहे, तरी ते त्यांना सुद्धा हे झुंडशाहीने हे केलेले आहे. त्यांनी स्वतः विधान भवनामध्ये 13 जुलै रोजी
कुणाला 19 वर्ष झाले, 7 वर्ष झाले, मला आता 4 वर्ष झाले.
13 जुलै रोजी विधान भवनात असा एक प्रश्न उचलला होता की ह्या मीरा भाईंदर महानगरपालिकेला 8 वर्षापासून शहर अभियंता भेटत नाही.
असे काही लोक ज्यांना 6 महिने झाले. असे जे हे आंदोलन करणारे जे काही लोक हे आंदोलन करणारी मंडळी आहे,
तरी सुद्धा स्थानिक प्रशासन असो या मंत्रालयातून सचिव असो, हे यांच्यावरती लक्ष देत नाही. याचा लक्ष वेधण्यासाठी मी इथं बसलेलो आहे. तर माझं दोनदा उपसचिव सॉरी, अतिरिक्त सचिव मुळे साहेब यांच्याशी भेट झाली. त्यांनी मला उडवाउडीचे उत्तर दिले की आम्ही 15 अहवाल मागवला आहे, 15 दिवसात आम्ही कारवाई करू. पण माझा त्याचं समाधान झालं नाही, तर मी वापस इथे आझाद मैदान बसलो उपोषणाला. तर आता सचिव संगती माझी मीटिंग झाली, गोविंदराज साहेबांसंगती. त्यांनी सेम टू सेम उत्तर दिलं.
बघा,
पण माझ्या त्याच्यावर समाधान नाही.
तुम्हाला असं वाटतं की ज्या अधिकाऱ्यामागं नेते मंडळींचा सपोर्ट आहे?
नेते मंडळीचा आहे, नगरसेवकांचा आहे, स्थानिक आणि सगळ्यात जास्त पैशाचा जोर आहे. करोडो रुपये त्यांचे घोटाळे आहेत करोडोचे.
म्हणजे
त्यांची चौकशी झाली तर माझा अंदाज आहे की 100 करोडच्या वरती त्यांची प्रॉपर्टी निघेल. एक कनिष्ठ अभियंता 30 वर्षापूर्वी 2600 रुपये पगाराने कामाला लागतो, त्याचे 100 करोडची संपत्ती होते, त्या कुठल्या पद्धतीने होते याची मला हे पाहिजे, चौकशी पाहिजे.
धन्यवाद.
महाराष्ट्र वार्ता न्यूज.